काय बघता, यशाची पायरी सध्या आता प्रभुसाद अण्णा करतच आहे सर्व आणि त्यांच्या चेहऱ्यावर भरपूर आनंद आहे. आज बघता तुम्ही एक गाव झालेलं आहे आणि ते एक गाव झालेलं आहे असं ते बोलतात की आता प्रत्येक भाषणामध्ये ते सांगतात की जेव्हा आम्ही एक गाव होतं, आमच्या जे गावाची जे समस्या आहेत त्या दूर होतील. आणि आत्ताच आमदारांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय, पण तुम्ही कसं त्यांचं कौतुक करता?
प्रभुअण्णाच्या तोंडावरती, चेहऱ्यावरती हास्य आजच फक्त आलेलं नाहीये.
हो.
त्यांनी प्रभुअण्णांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून आम्ही प्रभुअण्णाच्या चेहऱ्यावरती हास्य बघतोय. आणि प्रभुअण्णाबरोबर आलेली ही आमच्या कतारदाई सगळी आमची ही जी टीम आहे त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आम्ही हास्य बघतोय. कारण त्यांना आता माहिती आहे की ते आले, थोडं उशिरा आले पण योग्य ठिकाणी आले. त्यामुळे आता जे परिवर्तन करायचं, अख्खं गाव प्रभुअण्णाबरोबर अख्खं गाव आता बरोबर झालं, याचं कारण विकास आम्हाला एकत्रित करायचा आहे. आणि प्रभुअण्णाच्या नेतृत्वाखाली प्रशांतजी ठाकूर आमदार आपले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपले रामशेठजी ठाकूर असतील, जय म्हात्रे साहेब असतील किंवा विक्रांतजी पाटील आमदार असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला प्रत्येक गावाचा विकास करण्याचा कॉन्फिडन्स प्रभुअण्णाला आता आलेला आहे. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरती हास्य आहे आणि त्या माध्यमातून हे एकच गाव नाही, असे अनेक गावांचं परिवर्तन तुम्हाला आता थोड्याच दिवसामध्ये दिसेल.